आमचा प्रयत्न आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये मराठा समाजाला त्या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे आणि म्हणूनच आमच्या सरकारने दहा टक्क्याचं आरक्षण मराठा समाजाला दिलं, आम्ही ते टिकवून ठेवलंय, पुढेही आम्ही ते टिकवून ठेवणार आहोत. मराठा समाजाला या ठिकाणी नोकऱ्यांमध्ये संधी मिळायला सुरुवात झाली. आता आपण सतरा हजार पोलिसांची भरती केली, आपण त्याच्यामध्ये पाहू शकता दहा टक्क्यापेक्षा जास्त मराठा तरुणांना पोलीसमध्ये त्या ठिकाणी आता जागा मिळालेली आहे आणि जवळपास एक लाखाची भरती आपण या ठिकाणी आपली प्रोसेसमध्ये आहे, काही झाली आहे. या प्रत्येक ठिकाणी आपल्या दहा टक्के आरक्षणामुळे मराठा समाजाच्या तरुणांना नोकरीमध्ये संधी मिळते.